सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. ओबीसी जन मोर्चा, ओबीसी बहुजन पार्टी व समविचारी संघटनांचा अमरावती विभागीय मेळावा शासकीय विश्रामगृह अकोला या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. सदर मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी ओबीसी जन मोर्चा ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय प्रकाश अण्णा शेंडगे होते. सर्व समविचारी संघटनांना एकत्रित घेऊन तिसरी आघाडी निर्माण करून ओबीसींचं अस्तित्व निर्माण करून ओबीसी लोकप्रतिनिधी महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवणार अशा प्रकारची भूमिका या मेळाव्याप्रसंगी त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाला राष्ट्रीय उपाध्यक्ष सन्माननीय डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे, राष्ट्रीय महासचिव चंद्रकांत बावकर, राष्ट्रीय कोषाध्यक्ष J D Tandel, pay back to society programme V D Kale, माजी आमदार ज्ञाने नारायणराव गव्हाणकर, विभागीय अध्यक्ष प्रवीण पट पेटकर, माजी आमदार तुकाराम बिडकर, ओबीसी जन मोर्चा अध्यक्ष आकाश कवडे, सुनीताताई सरोदे, चंद्रकांत सावजी, शंकरराव इंगळे, सुगत वाघमारे, अनिल शिंदे, ओबीसी जनमोर्चा उपाध्यक्ष राजभाऊ राऊत, मायाताई इरतकर, प्राध्यापक सविता हजारे, विदर्भ विभाग प्रमुख सुनीता काळे, जनतांत्रिक राष्ट्र निर्माण समितीचे गोविंद चव्हाण, यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष इंजिनियर संतोष झेंडे, यवतमाळ जिल्हा सचिव गोपाल आडे उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जनमोर्चा उपाध्यक्ष अनिल शिंदे यांनी केलं तर भूमिका डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे यांनी मांडली. सर्व अमरावती विभागातून प्रत्येक जिल्ह्याच्या प्रतिनिधींना ओबीसी बहुजन पार्टी ओबीसी जनमोर्चाच्या संदर्भातले पद या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, अशी माहिती प्रसिद्धी प्रमुख सुधीर सुर्वे यांनी कळविली आहे.
सगळं करून बघितलं आपलं, तर शेवटी आपल्या नशिबी काय आलंय तर आपलं सगळं आहे ते बी जायचं वेळ आले. पण त्या आंदोलनाला काय काय हे राहिलं नाही, काय संघटित आपण होतच नाही. जितकं काय आपल्या आपल्यात पूर्वी पूर्वी जेवढी आहे ती सगळी वापरून एकदाच आपण आपण बघूया आणि त्यांना बाहेर पण एकदा सत्ता आपण हातात घेऊया, म्हणजे खजाना आपण हातात घेऊया ना. मग कशाला कोणाला भीक मागायला लागते की तुम्ही आम्हाला निधीच दिला नाही, तुम्ही आमच्या हॉस्टेलला पैसे दिले नाही, तुम्ही त्या मराठ्याला निधी दिला, तुम्ही आमच्या ओबीसी पोरांना निधी दिला नाही. हे किती वर्ष आपण हे करायचं आहे? आणि म्हणून हे हा सगळा ओबीसीचा गाडा जो आहे हा आपल्याला पुढे नेताना एक उद्दिष्ट ठेवून आपल्याला गेलं पाहिजे की कुठल्याही वेळेस आपल्याला ओबीसीच्या हातामध्ये आपली सत्ता हे आणणं हे एकमेव उद्दिष्ट असलं पाहिजे. आता आंदोलन हे उद्दिष्ट असता कामा नये. झाली आंदोलन आपले करून सगळे, त्यानं काही सगळ्या आंदोलन उलट त्याची आपली धार बोथटच झाली, कारण सगळी आंदोलन आपली फेल गेली, एकही आंदोलन आपलं सक्सेस झालं नाही. आत्ता जे आंदोलन जे झालं हाकेचं उपोषण जे झालं त्या हाकेंना डांबून ठेवलं होतं पोलिसांनी, तू तिथं जाऊ नये म्हणून. रात्री साडेबारा एक वाजता त्या पोलिसांना आपण दम दिला की तुम्ही जर त्यांना अशा प्रकारे हे केलं तर उद्या महाराष्ट्र आम्ही पेटवू म्हणून सांगितलं की तुम्ही असं कुणाला डांबू शकत नाही ना, आंदोलन करण्याचा अधिकार आहे, ठीक आहे, अंतरवाली सराटीत तुमचा न्याय आपला ह्याचा प्रश्न निर्माण होईल, कायदा सुव्यवस्था, आम्ही गाव बदलू. ते गाव बदलण्याचं त्या दिवशी रात्री मी ह्यांना सांगितलं की उद्या आपण वडीकोत्रीमध्ये आपण आंदोलन करायचं, किंवा दुसरं जामखेड नावाचं गाव आहे, त्या त्या जामखेडमध्ये करू, जिथं अहिल्यादेवीचा पुतळा, जिथं सगळे आंदोलन होतात सगळे तिथं तिथं आपण करू, पण अंतरवाली सराटीत आपण करायचं नाही. हे तिथं मी लेखी द्यायला लावलं आणि एकशे एकोणपन्नासची नोटीस त्याला दिली किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर दरवाजा बंद करायचा, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याची जबाबदारी आमच्यावरती असेल म्हणून. आणि त्या ठिकाणी वडीकोत्रीचे आमचे खटके अण्णा असेल त्याला सगळ्यांना सांगितले की तिथं सगळी व्यवस्था करा आणि ते आंदोलन त्या ठिकाणी आपण वडीकोत्रीमध्ये आपण आंदोलन सुरू केलं. आणि त्या आंदोलनामध्ये सुरुवातीच्या तीन चार दिवस आंदोलनामध्ये विशेष काय हे नव्हतं, उगं पाच पंचवीस पन्नास लोक यायची, भेटायची, जायची. आणि मग आम्ही, मी स्वतः, बावकर साहेब असेल, तांडेल साहेब, आपले टी पी मुंडे सर, आम्ही सगळा मीडिया बिडिया घेऊन आम्ही सगळे गेलो.